हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
कधीतरी तुम्ही लोकप्रतिनिधी जाब विचारला का? आज पूर्ण तालुक्याला, शहापूर तालुक्याला इको सेन्सिटिव्ह झालाय का नाही तुम्ही मोर्चे काढत त्या आमदार खासदाराच्या घरावर काय करतात ते काम? यासाठी तुम्ही जरा जागृती झाली पाहिजे. एका बाजूला प्यायला पाणी नाही, भावली धरणाचं पाणी आणायला निघालेत आपल्याकडे महाराज. आणि ते जे या तालुक्याला इतकं पाणी आहे का त्या पाणी काय पाणी देऊन आपल्या प्रत्येक घराघरामध्ये पाणी आलं पाहिजे, अशी व्यवस्था व्हायला पाहिजे. परंतु आपलं डोकं दुसरीकडेच चालतं. मी स्वतःला हप्ते गोळा करण्यासाठी मी पदाचा वापर नसता केला किंवा माझे कोणी काका पुतणे, शहापूरचं नाव आहे फक्त पाणी टंचाईचं नाव, बाहेरचे पुढारी येऊन ते राजकारण करणार, पैशाचे ढीग टाक.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
दातृत्व ज्यांनी स्वीकारलेलं आहे, पालकत्व ज्यांनी स्वीकारलेलं आहे, सरकार दरबारी आप्पा जिल्ह्याचा जिल्हा विभागाचे पालकमंत्री कोण आहेत माहित नाही, पण शहापूरकरांच्या मनात मतांच्या वेळेला आपल्या बाजूने कोणी असो नसो, पण सध्याच्या घडीला शहापूरचे जनतेचे पालकमंत्री मी माननीय निलेश सांबरे साहेबांना विनंती करतो की उपस्थितांशी आपण संवाद साधावा.
आजच्या आपल्या शहापूर येथील प्रसूतीगृह उद्घाटन समारंभासाठी तसेच संगणक कक्ष, संगणक प्रशिक्षण, आठवी ते बारावी मोफत कोचिंग क्लासेस, महिलांचे विविध उपक्रम, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा अभ्यासिकाही इथे स्थलांतरित करण्यात आलेली. या सर्व उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व सन्माननीय, समोर बसलेले सर्व माझे बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. नुसता शहापूरच नाही तर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे का द्यायचं झालं सरकारला तर त्यांनी चांगली उत्तम आरोग्य व्यवस्था दिली पाहिजे, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण दिला दिलं पाहिजे आणि शिकलेल्या विद्यार्थ्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. आपणही शासनाचे एक घटक आहोत, या देशाचे नागरिक आहोत, त्यामुळे आपल्याकडे आलेलं धन जे आहे ते काय फक्त आपल्याच पिढीच्या दहा पिढ्या जगण्यासाठी किंवा आपल्याच नातेवाईकांना पोचण्यासाठी किंवा स्विस बँकेत नेऊन पैसे ठेवण्यापेक्षा त्या पैशाचा उपयोग आपल्या समाजाला झाला पाहिजे. समाज म्हणजे एका जातीपुरती मर्यादित नाही तर मानव समाजासाठी झाला पाहिजे. या उद्देशाने जिजाऊ गेली सोळा वर्ष या कोकणच्या पाचही जिल्ह्यामध्ये काम करते. आता नाशिक, जळगाव, धुळा इकडेही काम करायला लागलेले आहे. किंवा जेव्हा आपत्ती आली तेव्हा सांगली, कोल्हापूरमध्येही जिजाऊ धावून आली. एक मानवतेच्या दृष्टिकोनाने जिजाऊ काम करते, ती कुठलीही वर्गणी न मागता, कुठल्याही प्रकारचा का मला पुढे मतदान होईल का मतदानासाठी किंवा निवडणुकीमध्ये मला खासदार, आमदार, मंत्री होण्यासाठी नाही, तर एक फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवणूक होती, माँसाहेब जिजाऊची शिकवणूक होती, बाबासाहेबांची शिकवणूक होती, तीच माझ्या आई वडिलांचे संस्कार होते आणि त्या संस्कारातून व्यवसायातून आलेल्या पैशातून, तेही मेहनतीच्या, कष्टाच्या आणि इमानदारीच्या पैशातून जिजाऊ सामाजिक काम करत आहे. मला कितीतरी फोन येत असतात, मी हा बोलतो, मी तो बोलतो, मी तुम्हाला मतदान केलं होतं. माझ्या संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रातले सगळ्या मतदारांना आव्हान आहे की एकोणीसशे पन्नास पासून तुम्ही पिढी जात मतदान करत आले. आपल्या आज्यांनी मतदान केलं, आपल्या वडिलांनी मतदान केलं, आपल्या आयांनी मतदान केलं. कुठल्या तरी लोकप्रतिनिधीला वाटलं का रे का तुमच्या मुलांना चांगल्या उत्तम आरोग्य व्यवस्था झाली पाहिजे, तुमच्या कार्यकर्त्यांच्या म-, म-, पत्नींना चांगले डिलिव्हरीची व्यवस्था झाली पाहिजे, ती वाचली पाहिजे का आपल्या कार्यकर्त्यांच्या मुलांसाठी कुठेतरी तुम्ही झेंडे घेऊन फिरलेत ना इतक्या आयुष्यभर, कुठल्या तरी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना वाटलं का का तुमच्या मुलांसाठी चांगल्या शिक्षण संस्था काढल्या पाहिजेत? ते फक्त आणि फक्त स्वतःच्या कुटुंबापुरती मर्यादित राहिले आणि तरी सुद्धा तुम्ही त्यांचा त्या झेंडा घेऊन तुमच्या भावाभावामध्ये भांडत बसले, गावागावामध्ये दोन गटात भांडत बसले, नातेवाईका नातेवाईकामध्ये भांडत बसले आणि तुम्ही एका एक मत दिलं त्याचं तुम्ही सांगताय. मी तर माझं पूर्ण आयुष्य आपल्या सर्वांसाठी, समाजासाठी दिलेलं आहे, ते आज नाही दिलेलं आहे. एकोणीसशे ब्याण्णव ला मी कॉलेजला असताना वडिलांनी मला बारावीला फर्स्ट क्लास मिळाला म्हणून गाडीसाठी दिले होते, बाईकला दिले होते पैसे पस्तीस हजार रुपये. तेही एका मित्राची ट्रक खेचून द्यायला लावली म्हणून त्या ट्रकसाठी त्याला मी लोन दिलं होतं. लोन नाही, सॉरी, ते लोन भरण्यासाठी पैसे दिले होते. असं काम आम्ही जन्मापासूनच करत आलोय. किंवा आम्ही छोटे छोटे लहान बच्चे असताना वडील एस टी मध्ये कंडक्टर असताना वडिलांच्या बरोबरचा ड्रायव्हर हा कुठल्या तरी बाहेरच्या जिल्ह्यातला घाटावरच्या असल्याने त्यांच्या फॅमिली इथे नसल्यामुळे त्यांनाही डबा देणारी आमची माय माऊली, तिचे संस्कार आमच्यावर आहेत. त्याच्यामुळं कोणी आम्हाला मत दिलं किंवा मतांसाठी आम्ही राजकारण करत नाही, एवढं आपल्याला सगळ्यांना सांगतो. या शहापूर तालुक्यामध्ये रुग्णालय आपण या लोकसभा क्षेत्रापुरती मर्यादित नाही ठेवलेलं. आज जळगावचे रुग्ण इथे उपचार घेतात, रत्नागिरीचे रुग्ण घेतात, रोजच ठाणा मुंबईतही अनेक आपले बांधव घेत आहेत. मी शहापूरमधील काही पत्रकार मंडळी असतील किंवा असे चर्चा करणारे त्यांना विनंती करतो का आपण एकदा झडपोलीला येऊन बघा. ज्या गावामध्ये मी सरपंच होऊ शकत नाही, ज्या जिल्ह्यामध्ये कधीही जिल्हा परिषदचा अध्यक्ष होणार नाही, ज्या तालुक्याचा पंचायत समिती सभापती होऊ शकत नाही, त्या जिल्ह्यामध्ये मी आमदार आणि खासदार होऊ शकत नाही. त्या जिल्ह्यामध्ये गेल्या दहा बारा वर्षापासून एक सशस्त्र या रुग्णालयासारखं रुग्णालय सुरू आहे. तिथे एक अंध व मतिमंद शाळा सुरू आहे. तिथे स्पर्धा परीक्षेच्या पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी येत आहेत. तिथे एक आईची आज वाढदिवस आहे, तिच्या नावाने सीबीएसई शाळा सुरू आहे. का ज्या सीबीएसई शाळामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तर विद्यार्थी येत आहेत, परंतु गुजरातहून विद्यार्थी येऊनही तिथे शिक्षण घेतात. हे काम आपल्या जिजाऊचं आहे.
देशामध्ये पहिला प्रयोग केला. माझ्या राईट आणि लेफ्टला दोन्ही बाजूला दोन चांगले डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर बसलेत. हे दोन डॉक्टर आहेत तर आपण आज इथे रुग्णालय सुरू करू शकलो. तर असे गावागावात घराघरात डॉक्टर घडवण्यासाठी माझी मुलं नाही, जी आहेत ती समाजातील सर्व आपली मुलं आहेत समजून त्या प्रत्येकाने डॉक्टर झाला पाहिजे, चांगला I I T engineer झाला पाहिजे, स्पर्धा परीक्षेतून अधिकारी झाला पाहिजे, इतकंच नाही सी ए आणि न्यायव्यवस्थेमध्ये मोठ्या पदावर गेला पाहिजे. या उदात्त हेतूने इयत्ता नववी पासून जे डबल ई नीट स्पर्धा परीक्षा, सी ए आणि न्यायव्यवस्थेचं फाउंडेशन क्लास आपण सुरू केले. या भारत देशातला पहिला प्रयोग केलाय. त्यासाठी अहमदाबादवरून चांगले I I T teacher आणलेत का जेणेकरून माझं पुढचं स्वप्न आहे का किमान चाळीस विद्यार्थी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला गरिबांची पोरं एम बी बी एस साठी गेली पाहिजे. ते पुढे एम डी एम एस होऊन ते एम एस झाल्यानंतर दवाखाना चालण्यासाठी आमच्या ताईचं सिजर नाही करणार, विनाकारण नॉर्मल डिलिव्हरी कशी होतील ते बघतील, कारण तो गरिबीतून आलेला असेल. गरिबांचा मुलगा जेव्हा I I टीचा इंजिनियर I I am होईल, करोडो रुपयाचे पॅकेज येईल, त्याला बघून या आमच्या खेड्यापाड्यातील आणखीन तरुण तरुणी अभ्यासाला लागतील. तेही जेव्हा अशा हजारो विद्यार्थी आपले चांगले I I T I I एमला गेले तर या भागातील आर्थिक विकास आपोआपच होणार आहे. आपला विद्यार्थी एखादा एक कलेक्टर झाला तर बाकी तलाठी, ग्रामसेवक, सर्कल, तहसीलदार, प्रांत तर होतील, त्यांचा बघून अभ्यास करून होतील. या उद्देशाने आपले जिजाऊ करते. जिजाऊमध्ये मी एवढंच सांगतो की ज्याला आई वडील नसलेल्या जिजा त्या विद्यार्थ्याला जिजाऊने I P S केलेलं आहे. जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचं बाळ असताना तिच्या पतीचं निधन होतं, त्या मुलीला जिजाऊने अभ्यास करण्याचे पैसे देऊन तिला आज मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी पदावर बसवले. हे काम जिजाऊचं आहे. जिजाऊचं काम निवडणुकीवरती मर्यादित असतं तर चार जूनला पराभव झाला, पाच जून पासून पुढची निवडणूक आल्यानंतर तीन महिन्या अगोदरपासून सुरुवात केली असते. हे काम निवडणुकात लढत होतो मी, फक्त आपल्या सर्वांसाठी लढत होतो. आज या तालुक्याने पा-, पाणी दिलं मुंबईला, या तालुक्यात पाणी प्यायला कुठे? कधीतरी तुम्ही लोकप्रतिनिधी जाब विचारला का? आज पूर्ण तालुक्याला, शहापूर तालुक्याला इको सेन्सिटिव्ह झालाय का नाही तुम्ही मोर्चे काढत त्या आमदार खासदाराच्या घरावर काय करतात ते काम? यासाठी तुम्ही जरा जागृती झाली पाहिजे. आरोग्य शिक्षणासाठी तर मी आहे तुमच्या बरोबर, पण ज्यांना मतदान तुम्ही केलेले गेले चाळीस चाळीस वर्ष किंवा अनेक वर्ष ज्या ज्या पक्षांना मतदान करताय त्यांची जबाबदारी नाही का? का या तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याला आज डोक्याला हात लावण्याची वेळ आलेली, कुठेही इंडस्ट्री येणार नाही, कुठल्याही प्रकारची आपल्याला संधी मिळाली नाही. मी परवा ऐकलं का पूर्णच्या पूर्ण तालुक्याला इको सेन्सिटिव्ह झोन डिक्लेअर झालेलं आहे. एका बाजूला प्यायला पाणी नाही, भावली धरणाचं पाणी आणायला निघालेत आपल्याकडे महाराज. इथे जे या तालुक्याला इतकं पाणी आहे का ज्या पाणी काय पाणी देऊन आपल्या प्रत्येक घराघरामध्ये पाणी आलं पाहिजे, अशी व्यवस्था व्हायला पाहिजे. परंतु आपलं डोकं दुसरीकडेच चालतं. आज भातसा कालव्याचे अनेक कालवे अपूर्ण आहेत, ते पूर्णत्वाकडे कोण बघत नाही का? ते पूर्ण झाले तर आमचा इथला शेतकरी हा प्रचंड मेहनती शेतकरी आहे. बारा बारमाही शेती पश्चिम महाराष्ट्रासारखी आमचा हा शहापूर मुरबाड भिवंडीचा शेतकरी करू शकतो, परंतु हा दूर दृष्टिकोन लोकांकडे नसल्यामुळे, नेत्यांकडे नसल्यामुळे आज आपल्याला ती मागची लोकसभा निवडणूक लढवावी लागली. लोकसभेमध्ये मी सांगितलं होतं, मी निवडून आलो असतो शंभर टक्के भिवंडी पडघा परिसरामध्ये एम्स सारखं मोठं हजार बेडचं कमीत कमी गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज आणि रुग्णालय उभं केलं असतं. अगदी कसाऱ्यापर्यंत मेट्रो नेली असती, टोकावड्यापर्यंत मेट्रो नेली असती, वाड्यापर्यंत नेली असती. मी स्वतःला हप्ते गोळा करण्यासाठी मी पदाचा वापर नसता केला किंवा माझे कोणी काका पुतणे वसुल्या करत पोटाच्या पैशाच्या वसुल्या करत नसते फिरलो. शंभर टक्के सूर्यप्रकाशासारखं सरळ काम केलं असतं का जेणेकरून आपल्याला या गेल्या पंच्याहत्तर वर्षातला जो बॅकलॉग आहे प्रजासत्ताक दिनाचा तो भरून काढण्याचं काम केलं असतं. बरं असो, संधी काय कुठलीच संधी ही आयुष्यातली शेवटची संधी नसले, मी नसलो तरी आपल्यातीलच कोणतरी असा लोकप्रतिनिधी देऊ का जो धंदा करणार नाही राजकारणाचा, शंभर टक्के टक्केवारीने कामं विकणार नाही, शंभर टक्के समाजाचं काम करेल, समाजाची सेवा करेल. माझी इथल्या डॉक्टर लोकांना पण विनंती आहे, हॉस्पिटलच्या मालकांना, नाम मात्र दर तुम्ही द्या, उद्याला लोकांना परवडणारे दर किंवा उद्या शहापूरमधल्या अशा घटना मी ऐकल्या होत्या का एखादी बॉडी डेड होते आणि तो पेशंटची बॉडी दिली जात नाही. हे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी सोडा, तुम्ही बसा आमच्याशी चर्चेला. तुम्ही व्यवस्थित दराने जर लोकांना सोयी सवलती देणार असेल तर आम्ही अमोल गीते सर आणि रेड्डी सर आम्हाला इतर जिल्ह्यातही काम करायचे, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात. आम्ही उद्या तुमच्या पोटावर पाय देण्यासाठी नाही आलेलो, तर गोरगरीब आमची भगिनी माता किंवा लहान बच्चू वडीलधारी मंडळी उपचाराशिवाय दगावता कामा नये आणि इथला विद्यार्थी शिक्षणासाठी आपण आलेलो आहे. येत्या काही महिन्यामध्ये आपण आणखीन दोन सीबीएसई शाळा सुरू करतोय. काय एक आटगाव सॉरी खर्डी परिसरामध्ये करतोय, एक डोलखांब परिसरात करतोय. कारण शिक्षण न घेतल्यामुळे आज आहे ना आपली परिस्थिती अशी. माझं तर म्हणणं आहे का आता इथे सर बसले, त्या सरांच्या काळात जर स्पर्धा परीक्षा वाटणारे जर जिजाऊचे उभे असते तर ते सर त्यांची बुद्धिमत्ता आहे का ते जिल्ह्याचा जिल्हाधिकारी झाले असते. जिल्हाधिकारी नसते झाले उद्या तर उप हे प्रांत तरी शंभर टक्के झाले असते. कारण एवढी बुद्धिमत्ता या माणसाकडे प्रामाणिकपणे मी बघितलं निवडणुकीला दिवस रात्र फिरत होते, पण जर उद्या हे उच्च पदावर असते तर मला वाटतं का उद्या या मशिनींचा गोंधळ होतो, काय होतो या गोंधळामध्ये तरी आमचा आमचा अधिकारी असता त्यांनी सांगितलं असतं बाबांनो असा असा गोंधळ चाललाय जरा गोंगाट करा, कारण ते निवडणूक अधिकारी असते. परंतु ते प्रशासनामध्ये आपली लोक नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात. आपल्याला बाबासाहेबांनी सांगितलंय शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते फक्त श्रीमंतांच्या किंवा मोठ्या लोकांच्या पोरांनी पिऊन नाही चालणार, तर गोरगरीब ज्याला आई वडील नाही त्या मुलालाही आपल्याला ते पोचायचं पाजायचं, शिक्षणाचं शिक्षण द्यायचंय. आणि मुलांनाही सांगतो इथे विद्यार्थी मोठ्या संख्येने आहेत, बाळांनो स्वप्न मोठी बघा. शहापूरचं नाव हे फक्त पाणी टंचाईचं नाव, बाहेरचे पुढारी येऊन ते राजकारण करणार, पैशाचे ढीग टाकणार आणि <clears throat> त्यांच्यावर नाचणारा तालुका, हे चित्र बदलायचं आहे आपल्याला. हा शहापूर हा स्वाभिमानाचा तालुका आहे, शेतकऱ्यांचा तालुका आहे. हा तालुक्याच्या डेव्हलपमेंटसाठी जोपर्यंत तुम्ही प्रशासनात उच्च पदावर जाणार नाही तोपर्यंत कधी या तालुक्याचा विकास होणार नाही. आपल्याला त्या जिल्ह्याचाच नव्हे तर कोकणच्या पाचही जिल्ह्याचा विकास करायचा आहे. बाजूला नाशिकमध्ये जाऊन बघा का कशी बारमाही शेती केली जाते, बाजूला नगरमध्ये जाऊन बघा एका बाजूला डोळखांब नंतर नगर लागतं की तिथे जाऊन बघा कशी शेती केली जाते, कसा दूरदृष्टिकोन तिथल्या नेत्यांमध्ये, तिथल्या लोकप्रतिनिधींमध्ये. बाजूला आपण पुणे जिल्ह्यात गेले तर तीच परिस्थिती आहे, पश्चिम महाराष्ट्रात गेलं तिथे समृद्ध आहे. आपण कधी समृद्ध होणार? आपण समृद्ध होण्याची लढाई आता लढतोय. त्याच्यामुळे राजकारण सोडून तुम्ही आम्ही एकत्र राहून, इथे राजकारण होत आहे, या पक्षाचा तालुकाध्यक्ष चार पक्षांकडून पैसे घेतो, दुसऱ्या पक्षाचा तालुकाध्यक्ष आणखी तीन पक्षांकडनं पैसे घेतो आणि कुठलाही कार्यकर्ता जागच्या जाग्यावर राहतो. कार्यकर्त्यांच्या महिला पत्नी डिलिव्हरीच्या काळात सरकारी दवाखान्यात सोय नसल्याने मृत्युमुखी पावतात. कुठेतरी पेपरात बातमी होते, आपण चार दिवस हळहळतो, विसरून जातो. कार्यकर्त्यांची पोरं कुठेतरी का कार्यकर्त्यांवर केसेस होऊन ते जेलला जातात. नेते मात्र त्यांचे ते तुपाची पोळी भाजत असतात, भले या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात. या सगळ्या गोष्टी बदलायच्या असतील तर आपण शिक्षण हा सगळ्यांनी फोकस ठेवला पाहिजे. इथेही गरज पडली तर आपण शंभर टक्के जेई नीटचं शिक्षणही चालू करू नववीपासून, कारण या तालुक्यातील विद्यार्थी हा उच्च पदावर गेला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि त्याच्यासाठी कुठल्याही निवडणुकीची किंवा कुठलीही गरज नाही गरज नाही. मी आपल्यासाठी एक कुटुंबीय म्हणून सातत्याने आपल्या बरोबर असेल. पुन्हा एकदा सांगतोय का निवडणुका आल्या का जातीपातीचं राजकारण खेळलं जातंय किंवा अशी नाती शहापूरमध्ये मी बघितली. आमच्या या उमेदवाराचा एक भाऊ बारा वर्ष झाले की दहा बारा वर्ष झाले भाऊबीज करतो, तो आमच्या एका मध्यस्थामधनं पंचवीस लाख रुपये उमेदवाराकडून घेतले आणि इतर पक्षाच्या माणसांनाही लाखो रुपये द्यायला लावले. पण अशी बेशरम माणसं या तालुक्यामध्ये आहेत का त्यांनी त्याचं मत पण त्या उमेदवाराला बहिणीला दिलं नाही का त्यांनी ज्यांना ज्यांना द्यायला सांगितलं होतं त्यांनीही मतदान केलं नाही. असे लोक या तालुक्यामध्ये आहेत. या तालुक्याला लोकांना, अशा लोकांना वाईट टाकायचं असेल तर आपण सर्व लोक चांगले झालो पाहिजेत, चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे आणि आपल्या आरोग्यासाठी डॉक्टर अमोल सर आणि डॉक्टर रेड्डी सर या अविरत सेवेसाठी आपल्या बरोबर आहेत. मी मला हॉस्पिटल उभं करायला एक दोन वर्ष लागले असते, परंतु त्यांनी वेळीच जागा दिल्याने तात्काळ आपण मागच्या महिन्यापासून हॉस्पिटल सुरू केलेले. याचा लाभ आपण जाती पाती धर्मापलीकडे किंवा हा लोकसभा मतदारसंघ सोडून जिथे जिथे नातेवाईक असेल आपण बघा पूर्ण महाराष्ट्रातले पेशंट सर येत आहेत आता का पेशंट येतात आणि ते सर्वांनी लाभ घेतला पाहिजे मानवतेच्या दृष्टीने, कारण आपण काय निवडणुका डोक्यावर ठेवून समोर ठेवून चालणारा नेता नाही आहेत. परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये आपण इतकं शिकलोय का उद्या जर लढायचंच झालं आणि या विधानसभेमध्ये जर लढायचंच झालं तर काय कुठलीही निवडणूक काय कठीण नाहीये. नेत्यापेक्षा कार्यकर्त्या मतदारावर लक्ष दिलं तर शंभर टक्के कुठलीही निवडणूक लढू शकते, परंतु त्या निवडणुका लढून येणारा आपला लोकप्रतिनिधी हा कधीही व्यवसाय करणार नाही हा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.